श्री स्वामी समर्थ. हे स्वामी राया, तुझे नाम इतके पवित्र आहे की मुखातून उच्चारताच वाणी पवित्र होते. तुझे रूप जेव्हा डोळ्याने बघतो तेव्हा डोळे पवित्र होतात. हात जेव्हा तुझ्या चरणांना स्पर्श करतात तेव्हा हात पवित्र होतात. हे परब्रह्मा, आमच्या तर जीवनालाच तुझा स्पर्श झाला आहे. आमचे संपूर्ण जीवन पवित्र झाले आहे. हे स्वामी आई, आम्ही सर्व स्वामी भक्तावर तुझी कृपादृष्टी अशीच ठेव आणि आमच्याकडून अखंड तुझी सेवा करून घे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. चला तर आज आपण पाहणार आहोत की महालय श्राद्ध किंवा पितृपक्षाविषयी काही तुमच्या मनात काही शंका असतील त्या प्रश्नाचं उत्तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. बघा, आजपासून पितृपक्ष चालू झाला आहे, त्यामुळे तुमच्या मनात या शंका तर नक्कीच असतील. चला तर पाहूया त्या प्रश्नाचे उत्तर. पहिला प्रश्न आहे, घरात कुळात चालू वर्षात एखादा मृत व्यक्ती झाला असल्यास महालय श्राद्ध करता येते का? तर त्याचं उत्तर आहे नाही. मृत व्यक्तीस एक वर्ष पूर्ण झाल्याशिवाय घरात महालय श्राद्ध करता येत नाही. चला पाहूया दुसरा प्रश्न, घरात किंवा कुळात सवाष्ण मृत झाली असल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? बघा, सवासन व्यक्ती मृत होऊन एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर पितृपक्षात अविधवा नवमी, भाद्रपद कृष्ण नवमी या दिवशी श्राद्ध करता येते. तिसरा प्रश्न, ज्या पूर्वजांची तिथी पौर्णिमा असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या दिवशी घालतात? तर त्यांचे श्राद्ध पंचमी, अष्टमी, द्वादशी किंवा सर्व पितृ अमावस्येला हे घालत असतात. चौथा प्रश्न आहे, ज्यांचा मृत्यू हा घातपाताना झाला असेल किंवा आत्महत्या त्यांनी केली असेल तर त्यांचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे? तर शत्रदहित श्राद्ध म्हणजेच भाद्रपद कृष्ण चतुर्दशी या तिथीस त्यांचे श्राद्ध हे घालण्यास सांगितले जाते. पाचवा प्रश्न, संन्यासी किंवा घर सोडून गेलेल्या व्यक्तींचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे? तर अशा व्यक्तीचे श्राद्ध भाद्रपद कृष्ण द्वादशीला हे घालतात. सहावा प्रश्न, पितरांची तिथी माहीत नसल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? भाद्रपद कृष्ण द्वादशी किंवा अमावस्या याला आपण सर्व पितृ अमावस्या म्हणतो. या दिवशी सर्व पितरांचे ज्या माहीत नसतील माहीत असतील त्यांचे श्राद्ध घालता येते. तसेच ब्राह्मणास हिरण्यदान व अमावस्याला लागणाऱ्या स्त्रीला शिदा अवश्य द्यावे. सातवा प्रश्न, श्राद्ध घालताना नैवेद्य मंडल कसे घालावे? पाण्याने गोल मंडल करून त्यावर नैवेद्याचे ताट मांडावे व अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने पाणी हे फिरवावे. आठवा प्रश्न, अघोर पितरांच्या सद्गतीसाठी कोणती सेवा करावे? अघोर पितरांच्या सद्गतीसाठी पितृसूक्त, बाह्यशांतीसूक्त, पितरतुष्टीकारक स्तोत्र वाचावे. तसेच दुपारी बारा वाजता एका पोळीवर थोडा भात, तूप, पाच सात काळे तीळ घेऊन खालील मंत्र दक्षिणामुख बसून एक माळ करायचा आहे आणि या माळेचा स्पर्श त्या भातास करायचा आहे. त्यामुळे अघोर पितरांना देखील सं सद्गती लाभते. मंत्र आहे मध्वे सोमासिधीना मदाये पत्नहोसा. हा मंत्र तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल.
नववा प्रश्न आहे, मातामह श्राद्ध म्हणजे काय? त्याचा अधिकार कोणाला असतो? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातामह श्राद्ध म्हणजेच आई वडिलांचे श्राद्ध दोहरीत असते. म्हणजे वडील जिवंत आहेत व आजोबा म्हणजे आईचे वडील जिवंत नाहीत अशा मुलांनाच दोहित्राचा अधिकार असतो, हे लक्षात ठेवा. ज्या स्त्रियांच्या माहेरी भाऊ किंवा पुरुष नाही त्यांच्यासाठी आजोबा गेल्यानंतर एक वर्षाने दोहित्र करण्यास सुरुवात करावी. स्वतःचे वडील गेल्यास दोहित्र करू नये. दोहित्राचा अधिकार नातवास तिसऱ्या वर्षापासून येत असतो. दोहित्र श्राद्ध पूर्ण स्वयंपाक करून अधिक इष्ट होय. दहावा प्रश्न आहे, पितृपक्षात पारायण करता येते का? तर हो, पितृपक्षात कोणत्याही ग्रंथाचं पारायण करता येते, जसं की गुरुचरित्र, नवनाथ, भागवत, श्रीपाद श्रीवल्लभ. पितृपक्षात केलेले पारायण हे पितरांना संतोषकारक असते, त्यामुळे पितृपक्षात तुम्ही पारायण अवश्य करा. पितृपक्षात भागवत ग्रंथ वाचणे खूप महत्त्वाचा मानला जातो, त्यामुळे तुम्ही भागवत ग्रंथाचे पारायण केले तर अतिउत्तम. अकरावा प्रश्न आहे, दैनंदिन जीवनात पितरांची सेवा कशी करता येते? तर बघा, दैनंदिन जीवनात तुम्ही सकाळी उठल्यानं देवपूजेच्या आधी आपल्याला नित्यसेवेत बघा पितर तुष्टिकारक स्रोत व बाह्यशांती सूक्त वाचायचे आणि रोज पंचमहायज्ञ करायचे. नित्यसेवा पुस्तकात ही तुम्हाला माहिती आहे. पंचमहायज्ञासाठी फक्त पाच मिनिटे लागतात आणि दर अमावस्येला तुम्हाला हिरण्यदान करायचं आहे. हिरण्यदान म्हणजे काय, तर एक जानवं, सव्वा पावशेर पेढे आणि अकरा रुपये दक्षिणा, म्हणजे तुम्हाला यथाशक्ती इथं दक्षिणा तुम्ही देऊ शकता. असं आपल्याला हे पितरांची सेवा करता येते. पक्ष भाद्रपद मासातील कृष्ण पक्ष. पितृपक्षात श्राद्ध करण्याचे महत्त्व काय, तर बघा, पितरांसाठी श्राद्ध न केल्यास त्यांच्या इच्छा अतृप्त राहिल्यामुळे तसेच पितर हे वाईट शक्तीच्या नियंत्रणात जाऊन त्यांचे दास झाल्याने वाईट शक्तीचा वाईट शक्ती त्यांचा उपयोग करून आपल्या कुटुंबांना त्रास देण्याची शक्यता असतात. श्राद्धामुळे पितरांचे रक्षण होते, त्यांना गती मिळते आणि आपले जीवनही सुसह्य होते. पितृपक्षात एक दिवस पितरांचे श्राद्ध केले असता ते वर्षभर तृप्त राहतात. व्यक्तींच्या मृत्यूनंतर आत्म्याला सद्गती मिळावी म्हणून श्राद्ध करणे हे हिंदू धर्माचे एक वैशिष्ट्य आहे. प्रतिवर्षी पितृपक्षातील कृष्ण पक्षात महालय श्राद्ध हे केले जाते. श्राद्ध करण्याचे महत्त्व, पद्धत तसेच श्राद्ध पक्ष हा शुभ कार्यासाठी हा निश्चित मानला जातो. यामागील काय कारणे आहेत ते आपण पाहूया. बघा, पितृपक्षात श्राद्ध का करावे? पितृ पंधरवाड्यामध्ये वातावरण तिर्यक लहरीचे म्हणजे रज आणि तमात्मक लहरीचे असते आणि या यम लहरीचे अधिक असल्यामुळे पितृपक्षात श्राद्ध केल्याने रज आणि तम कोशाशी निगडीत असणाऱ्या पितरांना पृथ्वीच्या वार वातावरण कक्षेत हे येणे सोपे जाते. म्हणून हिंदू धर्मात सांगितलेले विधी कर्म हे त्या काळी करणे जास्त श्रेयस्कर असतात. पितृपक्ष हे हिंदू धर्मात सांगितलेले व्रत असून भाद्रपद पौर्णिमापासून अमावस्यापर्यंत प्रतिदिनी महालय श्राद्ध करायचे असते असे शास्त्रवचन आहे.
पितृपक्षाच्या काळात पितर यमलोकातून आपल्या कुटुंबियाच्या घरी वास्तव करण्यासाठी येतात. यात एकच दिवस श्राद्ध केले असता पितर वर्षभर हे तृप्त राहतात. पितृपक्षात आपल्या सर्व पितरांसाठी श्राद्ध घातल्याने त्यांच्या वासना इच्छा तृप्त होऊन त्यांना गती मिळते. पितृपक्षात दत्तांचा नामजप करण्याचे महत्त्व बघा. दत्ताच्या नामजपाने पूर्वजांना गती मिळण्यास आणि त्यांच्या त्रासापासून रक्ष रक्षण होण्यास सहाय्य होत असल्याने पितृपक्षात प्रतिदिन दत्ताचा बहात्तर माळी तरी जप करावा असं सांगितलं जातं. तिथी श्राद्धाचे नाव कोणासाठी असते ते पाहूया. बघा, चतुर्थी किंवा पंचमी हे भरणी नक्षत्राने असता. भरणी मृत झालेली व्यक्ती, नवमी अविधवा नवमी अवहेलना मृत स्त्री यांचं शवासनी भोजनही हे नव नव विधवा नवमीला हे घालत असतात. श्राद्ध करण्याची पद्धत कशी बघा. भाद्रपद प्रतिपदेपासून अमावस्यापर्यंत प्रतिदिन महालय श्राद्ध करावे असे शास्त्रवचन आहे. ज्या तिथीला आपला पिता मृत झाला असेल त्या दिवशी या पक्षात सर्व पितरांच्या उद्देशाने महालय श्राद्ध करण्याचा परिपाठ आहे. हे श्राद्ध पितृत्रयी म्हणजे पिता, पितामह, आजोबा किंवा पणजोबा यांच्यासाठी असतं. तर मातृत्रयी म्हणजे काय? माता, पितामही, प्रपितामही, सापत्न माता, पा आईचे वडील किंवा आईची आई यांच्यासाठी हे मातृ. तुम्हाला जर योग्य तिथीवर महालय श्राद्ध करणे शक्य झाले नसल्यास किंवा काही अडचण असेल तर सूर्य वृश्चिक राशीला जाईपर्यंत ते कोणत्याही तिथीला केले तरी चालेल. म्हणजे सर्व पितृ अमावस्याला हे आपल्याला करता येतं. पितृपक्षातील विविध तिथींना विशिष्ट व्यक्तीसाठी करायची श्राद्धे खालीलप्रमाणे आहे. बघा, पितृपक्षातील भरणी नक्षत्रावर श्राद्ध केल्यास गयेला जाऊन श्राद्ध केल्याचे फळ जेवढे मिळते ना तेवढेच फळ आपल्याला या भरणी नक्षत्रावर केल्यास मिळत असते. वर्ष श्राद्धापूर्वी सपिंडदान केले जाते. त्यानंतर भरणी श्राद्ध केल्यास मृताच्या आत्माची प्रेतयोनीतून सुटका होण्यास मदत होते असे सुद्धा सांगितले जाते. पितृपक्षात तर्पणालाही खूप महत्त्व आहे. तर्पण करताना काय करायचा? मृत व्यक्तीचा अधिकार प्राप्त झाल्यावरच त्याच्या नावाचा उच्चार करता येत असतो. म्हणजे काय, त्याला एक वर्ष झाल्याशिवाय आपल्याला तर्पण करता येत नाही. म्हणजे त्या मृत व्यक्तीच्या नावाचा आपल्याला उच्चार करता येत नाही, हे लक्षात ठेवा. पितृ पंधरवाड्यात सर्व कर्मास निषिद्ध का असतो? म्हणजे बघा, पितृ पंधरवाड्यात कालावधी भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून महालय प्रारंभ होतो. अमावस्याला म्हणजे सर्व प्रीती अमावस्याला ते महालय हे समाप्त होत असते. महालय समाप्ती सूर्य तुला राशीतून वृश्चिकेला गेल्यावरच होते. म्हणून महालयाच्या जवळजवळ दोन मासाचा कालावधी अशुभ किंवा निषिद्ध मानला जातो. विवाहाच्या प्राथमिक सिद्धतेसाठी हा काळ निषिद्ध मानले जात असते. पंधरवाडा म्हणजे हा जो महालय आहे ना तो निषिद्ध किंवा अशुभ मानण्याची गरज इतकी लांबपर्यंत गेली आहे की या पंधरवाड्यात विवाह हा शब्दसुद्धा उच्चारला जात नाही. मग विवाहाविषयी बोलणे करणे किंवा स्थळांना भेटी देणे, विवाह निश्चित करणे इत्यादी गोष्टीपासून ते लांबच ठेवणे खूप महत्त्वाचे मानले जाते.
इतर मागादी कारणे कुठले काम करायचे तर आज आपण बघणार आहोत पितृपक्षात काय करायचे. तर पितृपक्षात तुम्ही जास्तीत जास्त भागवत वाचण्याचा प्रयत्न करावा. पितृपक्षात आपल्याला काय करायचे, पाण्याने भरलेला कुंभ कलश हा दान करायचा असतो. अन्नदान तुम्ही करू शकता, तिळाचं दान करायचं आहे, गाईस गवत घालायचं आहे, श्राद्ध तिथीस उपोषण किंवा उपवास आपल्याला करायचा असतो. श्राद्धविधीचे वाचन करा. दक्षिणामुख बसून पितरांचे मनपूर्वक श्र श्रद्धेने स्मरण करा. त्यांच्या आठवणीने डोळे आपोआप ओले होतात, ते होऊ द्या. नित्यसेवा ग्रंथात दिलेले पितरतुष्टीकारक श्रोत वाचावे. निर्मनुष्य जंगलात आकाशाकडे दोन्ही हात उंच फैलावून अंतःकरणातून मी निर्धन व अन्नविरहित आहे, मला पितृऋणातून मुक्त करा अशी प्रार्थना करा.
अशा प्रकारे आपल्याला महालय पितृश्राद्ध हा साजरा करायचा आहे. आणि आजपासून रोज आपल्या घराच्या उंबरठ्याच्या साईडला दरवाजासमोर आपल्याला एक दक्षिणमुख पितरांसाठी दिवा हा लावायचा असतो. तो दिवा तुम्ही अवश्य लावा. तुमचे तुमचे आईवडील जिवंत असो किंवा नसो तरी सुद्धा आपल्याला दक्षिणमुख हा दिवा लावायचा आहे. आणि या सेवा तुम्हाला पितृ पंधरवड्यात नक्कीच करा. तुमच्या पितरांना सद्गती लाभण्यासाठी या सेवा आपल्याला करायच्या असतात. पहिली सेवा आहे की तुम्ही सकाळी उठल्या उठल्या दक्षिण दिशेला तोंड करून पितरांसाठी आपण नित्यसेवे जे पितरचं स्रोत आहे बाह्य सूक्त ते म्हणायचं आहे. नंतर संध्याकाळी आपल्याला हा दिवा एक लावायचा असेल आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही भागवत ग्रंथाचं पारायण सुद्धा करू शकता. श्री स्वामी समर्थ.